नाशिकहून निघालो आणि ना थोडंसं थकवा पण आलेला होता. सारखा प्रवास प्रवास झाला ना तर दमायला होतं. तर मी ह्या वेळेस ना चांगला 2-3 दिवस आराम केला आणि नंतरच व्हिडिओ टाकत आहे. माझ्या सर्व मुली माझ्या व्हिडिओंची वाट बघतात, तर त्यांच्यासाठी खास. चला बाय.
वेट टू पुणे. गबरू.
गबरू पण आहे सोबत. Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता निघालो आहोत पुण्याला जायला. इकडून तिकडे, तिकडून इकडे जाणं येणं, प्रवास भरपूर होत आहे. मस्त मजा पण येते. खूप छान पावसाचं वातावरण पण आहे आणि सोबत आहेत आपले निखिल शेठ, निखिल दादा. चला मग मस्त प्रवासाला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
भेटूया पुण्याला पोहोचल्यावर. कुठे जायचं? आत्तू. सांग त्यांना आत्तू. मॉर्निंग. आज आपली आहे पुण्याच्या घरची सकाळ. गुरुबाळ मस्त तयार झालेला आहे आत्तूकडे जायला. चला म्हणतोय गुरुबाळ. काय सांगतोय? काय सांगतो गुरु? चला चला, काय सांगतो? इकडे बघ गुरु, गुरु इकडे बघ ना बाबू. बघा कसं पळतोय आत्याकडे जाण्यासाठी. आत्याकडे जायचं? दार उघडू? बरं उघडते. तर आता गुरुबाळ आणि मी चाललो आहोत दीदीकडे. दीदीकडे द्यायचं आहे आपल्याला चिवडा. आतूकडे काय द्यायचं आपल्याला? चिवडा द्यायचा आतूला. गुरु कसं सकाळी उठल्या उठल्या आम्ही दोघं जण निघालो आहोत दीदीकडे जायला, आणलेल्या वस्तू द्यायला. लिफ्ट आली का बेटा? लिफ्ट आली? कुठे लिफ्ट? आपली लिफ्ट नाही आली ना अजून. आली बघ, आली आली लिफ्ट आली आली. नाशिकहून आणलेल्या वस्तू ना मी लगेच सकाळी सकाळी द्यायला बऱ्याचदा जाते, कारण मग दिलं गेलं का मग बरं पडतं ना, नंतर लक्षात राहत नाही. अच्छा अच्छा, का सगळ्यांना पाह देतो. अगं बाई, अगं बाई. चल बाबू, चला चला, मी चालले हा. चला चला चला, या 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 या.
नाही, आम्ही नव्हतं नाही.
अरे अगं बाई, झोपा झोपा मग.
आम्ही तर झोपलो होतो. नाही नाही, आरूला घ्यायला जायचं ना.
मी अभ्यास करत होतो.
अच्छा, अभ्यास करत होता.
अभ्यास करत होतो.
अच्छा, थोडासा आराम.
ते मान दुखत होतं, झोपून दिलं.
अय्यो, कुठे आलाय बघ.
गुरु कुठे गेला होता?
नाही.
काम काय आहे मग?
आतुकडे आलो. आतुला काय द्यायचं?
आतू कुठे कुठे? आतू दाखव.
आतुकडे जा.
दाखव, कुठे दाखव.
आतुकडे जा, आपल्या आतुकडे जा. बूट काढ.
चलो, आत्तू के पास चलेंगे. थांबा, काढा त्याचे बूट. अरे अरे, दुसरा पाय तर राहिला.
जाओ, आतुकडे जाओ.
ते बघा तू नाही अजून त्या
दे बंद करून बेटा, बंद कर. दीदी तिचं ऑफिसचं काम करत होती, मग आम्ही काही तिला डिस्टर्ब नाही केलं आणि लगेच आलो हॉलमध्ये. म्हटलं जाऊ दे, तिचं तिचं काम करू द्या. आता नातू आणि आजी घरी आलेली आहे. आजीची मात्र आंघोळ झाली नव्हती, मग मी आंघोळ करून घेतली. नैनिशा वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ना थोडा वेळ मग तिच्याकडे सोडते आणि नंतर आंघोळ वगैरे करून मग त्याला घेतलं परत. त्याची मात्र अजून आंघोळ बाकी आहे, करू म्हटलं नंतर थोड्या वेळाने. तो कसा खेळत असला ना मग खेळू देते मी, म्हणजे त्याचा व्यायाम पण चांगला होतो ना, त्यामुळे मग आता त्याची भाजी करते म्हटलं आणि तो खेळेल थोडा वेळ. लहान मुलांचं कसं मूडवर असतं सगळं, त्यांच्या मूडप्रमाणे त्यांच्या कलेने घेतलं ना एकदम छान असे ते राहतात आणि खेळतात पण. तर आता त्याला नाद लागला आहे थोडासा खेळायचा, तोपर्यंत पटकन 2 मिनटात मी एक भाजी टाकून घेते. म्हणजे ही त्याची भाजी आधी करते, नंतर आमची करणार आहे. तर सुरुवातीला आता त्याची भाजी करायला घेते. आणि हो, मी ना बाळाच्या भाजीमध्ये ना तूपच वापरते, कायम तूप वापरते. आणि मला माझ्या एका मुलीने असं सजेशन दिलं होतं की ताई स्टीलच्या किंवा पितळी भांड्यामध्ये बाळाचं करत जा, तर मी आता स्टीलचं भांडं वापरायला सुरुवात केली. तर ते जास्त म्हणजे कधी कधी म्हणजे कॉन्स्टिप्युशन होतं मुलांना, कधी कधी खूप जुलाब होतात, तर तूप जर वापरलं ना तुम्ही त्याच्याने खूप असा फरक पडतो. तर आता मी 1 चमचाभर तूप घातले, अगदी छोटा चहाचा चमचाभर तूप घालायचं, खूप पण जास्त नाही वापरायचं. आणि त्यात घातलं आहे जिरं आणि मोहरी आणि लसणाच्या 3-4 पाकळ्या चांगल्या अशा मस्त ठेचून घेतल्या, त्या घातलेल्या आहेत. लसूण घातल्यामुळे कसं आहे, पावसाळ्याच्या दिवसात आहे ना सर्दी खोकला याचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. आणि म्हणजे ना बऱ्यापैकी कमी म्हणजे होतच नाही, मी तर म्हणते असं. तुम्ही जर लसूण मुलांना वापरला ना थोडा तरी वापरायचा, खूप जास्त नाही पण थोडा तरी वापरायचा. 2-3 पाकळ्या इथे मी ना छान अशा ठेचून घेतल्या आहेत. आणि अर्धी वाटी बारीक असं कट करून घेतलेलं गिलकं आहे. गिलकेची भाजी मी गुरुसाठी करते. तर आता यामध्ये घालते हळद, धने जिरे पूड. म्हणजे धने जिरे पूडमध्ये माझे हिंग वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे वेगळं असं काही वरून टाकायची गरज पडत नाही. चांगलं मिक्स केलं. त्यात आता पाणी घालते. पाणी घालते म्हणजे मग त्याला जेवढी भाजी लागते ना त्या आकाराने मी पाणी घालते. तर इथे मी आता हा मोठा मग आहे ना म्हणजे चहाचा, तेवढा भरून पाणी घातलेला आहे. म्हणजे ही भाजी जर तुम्ही मस्त अशी 7-8 मिनटं उकळी येऊ दिली, मंद आचेवर शिजू दिली ना, बरोबर अर्धी होते आणि छान अशी लागते. पण आता चवीपुरतं मीठ जास्त नाही वापरायचं, अगदी कमी मीठ वापरायचं. अगदी नावाला टाकलं आहे बघा मी मीठ. आता यामध्ये ना मी काजू बदाम असे बारीक दळलेले असतात, जसं आपण दाण्याचं कूट लावतो ना तशा पद्धतीने काजू बदाम लावते. म्हणजे भाजी पण अशी चांगली घट्टसर होते आणि काजू बदाम पण पोटात जातात बाळाच्या आणि छान शिजले पण जातात, ते बाधत नाही.
मी किचनमध्ये काही करत असली ना, गुरुबाळाला सगळं बघायचं असतं. ही काय करते, कुठली भाजी टाकते, म्हणजे त्याला खूप उत्सुकता असते बरं का या बाबतीत. तर तो आता बघा कसा आवाज करत होता, तुम्ही ऐकलंच असेल. तर आता हे मसाल्याचा डबा तरी ठेवून घेऊ दे म्हटलं. कसं आहे, त्याला जर हातात धरलं ना तर मग बाकी ते तिखट वगैरेच्या वस्तू आहेत ना, आता बाजूला ठेवून द्यायच्या आणि थोडं लांब धरते मग गॅस. माझा स्वयंपाक चालू आहे, त्याच्यासाठी भाजी करते मी. आणि त्याची गंमत बघा तुम्ही. हा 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 हा, बुय्य बुय्य, लांब हो लांब हो. चला झाले झाली तुझी भाजी झाली बघ, उकळली बघ उकळली, तुला दाखवते थांब. तर आता ना याच्यात काजू बदामाचं कूट घालते मी. चांगलं बारीक दळायचं मात्र, भाजून मात्र दळायचे म्हणजे ना, आणि शिजून जातात ना. मगाशीच मी म्हटली तर खूप छान चव पण येते आणि मस्त लागतात, मुलं आवडीने खातात बरं का. अशी एखाद दिवशी करून बघा तुम्ही. मी तर म्हणजे ना अशा पातळ भाज्या जर केल्या ना शक्यतो करते, डाळ जर असेल तर मग नाही वापरत. काय केलं तुझी आमटी? काय ते काय गुड्डू, बोल बोल. आमटी. गुरुबाळाची भाजी झाली आणि नंतर पुन्हा मी त्याच्याजवळ बरोबर थोडा वेळ खेळले. खेळल्यानंतर ना मग तो थोडासा राहतो. पण ना नैनिशा सगळी तयारी करून गेली होती, पनीरची भाजी करायची होती, पनीर मसाला करायचा होता, फक्त मला फोडणी द्यायची होती. मग त्यामुळे म्हटलं तो थोडंसं जरी खेळायला लागला ना माझं होऊन जातं बरोबर ॲडजस्ट करून. तर आता इथे भाजी झाली, म्हटलं हे थोडंसं आवरायचं होतं, पण त्याचा मूड काही मला दिसत नव्हता, तर त्याच्यामुळे मी ते तिथलं तसंच ठेवलं. आणि नंतर थोड्या वेळाने आली मी, जवळजवळ अर्धा पाऊण तासाने आली परत. आणि आमच्यासाठी केलं पनीर मसाला. नैनिशा सकाळीच सगळी तयारी करून गेलेली होती आणि कसं आहे मग फक्त फोडणी द्यायची होती म्हटलं, मग मस्त असे पनीर मसाला पण केला. दोघं भाज्या मस्त होत आहेत बारीक गॅसवर अगदी मस्त करून. आता हा इथं ग्रेव्ही आहे, त्याच्यामुळे म्हटलं हिला होऊ देऊ थोडंसं मंद आचेवर. त्यांना म्हटलं गुरुची आंघोळ करावी, तर गुरुला आंघोळ करायला घेते. आजकाल ना त्याला सगळं बघायचं असतं, इकडून तिकडे तिकडून इकडे सारखा फिरत असतो. आता गुरुबाळाची आंघोळ झालेली आहे, मस्त छान असा तयार झालेला आहे. त्याला आता जेवू घालते, नंतर तो झोपतो मग जेवल्यानंतर. हाय बोल, हाय बोल, हाय. गुड्डू आण ताट इकडे आण, उचल आण. हां लावून देऊ आपण, भांडे लावून देऊ. चला आणा आणा इकडे उचलून आणा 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 आणा. कुठे लावायचं? इकडे बघा, इकडे बघा, इथे इथे इथे, हे बघ हे बघ हे बघ. हां कुठे? ठेव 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 गुड्डू. आमचं बाळ म्हणजे एकदम शिस्तीचं आहे हा. तो त्याचे टॉय सुद्धा वाईप्सने पुसतो. <laughs> झालं बाबू, लावून झालं, बंद करू?
तर अशा पद्धतीने गुरुबाळाने पण मस्त मदत केलेली आहे भांडे लावायला आपल्याला. काय करायचं? जय जय बाप्पा शिकी ठेवा. चला आपण बाप्पा करून घेऊ. हा, बाप्पा करून घेऊ. हा, बाप्पासाठी आपल्याला भांडे लागणार बाबू. करायचं कसं करायचं बाप्पाच्या? असे असे करायचं. बरं बरं बरं. चला मग आता आम्ही देवपूजा करतो, कारण ना त्याला धरून मला देवपूजा नाही होणार, तर थोडंसं त्याला खाली ठेवते आणि देवपूजा करते. मग तो गंमत बघतो, त्याला खूप आवडतं देवपूजा करायला, बाप्पा करायला तर खूप आवडतं म्हणून.
मला वाटलं होतं म्हटलं तो खाली राहील, पण तो काही राहिला नाही. मग मी त्याला घेऊनच शेवटी देवपूजा केली.
पोरगा आहे हा आहे बाप्पा. तर आता आम्ही ठेवतो विठ्ठलाची मूर्ती. बाप्पा ठेव तर बाप्पा बाप्पा. अजून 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 एक एक घ्यावं लागतं, हातात घेऊन घ्यायचं. ट्रायपॉड जर मी खाली लावलं तर आतापर्यंत आमचे 2 ट्रायपॉड गेलेले आहेत.
ना तुम्ही त्याला स्वतःच नाव घालायचं आहे देवांना आणि स्वतःच ठेवायचं आहे. आणि ट्रायपॉड जर ठेवलं ना तर खाली उतरतो आणि ट्रायपॉड जोरजोरात हलवतो आणि पाडून टाकतो. म्हणजे त्याला काही कळत नाही, त्याला खेळ वाटतो तो वेगळाच. कसं असतं, प्रत्येक गावाला जाते ना मी, माझं वेगवेगळं रुटीन असतं बघा. तर चिखोळला वेगळं असतं, नाशिकला वेगळं असतं, पुण्याला आल्यावर वेगळं असतं. इथे मी आजी असते, एकदम फुल टाईम आजी असते गुरुबाळाची. तर चला आता अशी आमची नातू आणि आजीची छान अशी देवपूजा झालेली आहे.
बाप्पा करा बाबू, जय जय बाप्पा. दे ते दे. तर इथे बघा आम्हाला स्वच्छतेची खूप आवड आहे आणि वाईप्स हातात घेऊन आम्ही बघा काय पुसतो. हे पप्याने घ्यायचे पुसतो. हे बघितलं बघितलं. खूप प्रेमळ, खूप प्रेमळ. गुड्डू गुड्डू आता तुला हे नाही पुसायचं. गुड्डू इकडे बघ, गुड्डू बाबू. अरे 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 गुड्डू इकडे हे घोडा पुसून घे तुझा. हा पुसा पुसा. कसं पुसता कसं पुसता कसं पुसता? हे बघा हे बघा, तो त्याच्या वस्तू सगळ्या अशा पुसत असतो बरं का. म्हणजे अजून जमत नाही पण त्याला स्वच्छतेची खूप आवड दिसते बघा, लहानपणापासून असं वाटतंय. हे बघा हे बघा कसं पुसतोय. अगो बाई, अगो अगो. कोणाचा घोडा आहे बाबू तो? कोणाच्या? गुरुच्या, गुरुच्या घोडा. हा पुसा पुसा पटकन पुसा. झाला पुसून झाला.
झालं झालं आता. नंतर तो खेळत होता ना, तोपर्यंत मी पटकन धुणं वाळत घालून दिलं. आजकाल सारखा पाऊस येतोय म्हटलं, जोपर्यंत थोडंसं उघडलेलं आहे ना तोपर्यंत एवढे कपडे वाळत घालून देऊ म्हटलं. बेडशीट वगैरे धुतलेले होते मशीनला.
आता आमची झाली जेवणाची वेळ.
जेवल्यानंतर त्याचे कपडे ना थोडेसे खराब झाले होते, ते चेंज केले आणि दुसरं मस्त जॅकेट वगैरे घातलं. पण नंतर त्याला काही ते सहन नाही झालं, थोड्या वेळाने त्याने काढून टाकलं आणि त्याची आता झाली छान अशी मस्त झोपायची वेळ. आता मी त्याला झोपवते आणि आपला आजचा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.